सोलापूर महापालिका निवडणुकीसाठी शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांची अधिकृत युती जाहीर करण्यात आली आहे. सोलापूर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहराच्या राजकारणात मोठी उलथापालथ घडली आहे. शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची युती अधिकृतपणे जाहीर करण्यात आली. हॉटेल लोटस येथे झालेल्या बैठकीत या युतीवर शिक्कामोर्तब करण्यात आला. राष्ट्रवादी अजित पवार आणि शिवसेना शिंदे पक्षाकडून पन्नास टक्के जागा लढण्याचा निर्धार केला आहे. युतीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे संपर्क मंत्री दत्तात्रय भरणे आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते सिद्धाराम म्हेत्रे यांच्यात महत्त्वपूर्ण चर्चा झाली होती. राष्ट्रवादी अजित पवार गटाने स्वबळावर निवडणूक लढवण्याची भूमिका जाहीर केली होती. मात्र कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या सोलापूर दौऱ्यानंतर दोन्ही पक्षांतील युतीच्या हालचालींना वेग आला होता. पार पडलेल्या संयुक्त बैठकीत दोन्ही पक्षांनी एकत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला.
सोलापूर महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसंबंधी शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजितदादा या दोन्ही पक्षाचा आज इथं युती झालेली आहे. दोघांचा पन्नास पन्नास टक्केचा फॉर्म्युला ठरलेला आहे. आम्ही दोघं मिळून महापालिकेच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत आणि ह्या महापालिकेवर शिवसेना आणि राष्ट्रवादी दादा यांचं महापौर निश्चितपणे बसेल असं आमचा खात्री आहे. त्यासाठी समविचारी पक्ष म्हणून आम्ही दोघं एकत्र आलेलो आहोत. कोणी लहान मोठा नाही, भाऊ नाही, दोन्ही भाऊ समान म्हणजे जुळे एकदमच बाहेर पडलेले असं पन्नास पन्नास टक्केचा फॉर्म्युला ठरलेला आहे. नुसता फक्त निवडणूक लढवण्यासाठी किंवा जिंकण्यासाठी ही युती नाही आहे. या महापालिकेमधले जेवढे जेवढे कामं आजपर्यंत प्रलंबित आहेत, सोलापूर शहराच्या विकासासाठी जे जे काही करणं आहे ते सगळं करण्यासाठी आम्ही फार विचारपूर्वक ही युती केलेली आहे.
त्यानुसार सोलापूर महापालिका निवडणुकीसाठी एकावन्न एकावन्न असा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरवण्यात आला आहे. या निर्णयामुळे सोलापूरच्या राजकारणात मोठा बदल घडला असून आगामी महापालिका निवडणूक अधिकच चुरशीची आणि रंगतदार होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.